दर्शक हो नमस्कार, मी प्रशांत कांबळे आणि आपण पाहत आहात dnaन्यूजदापोली. दर्शक हो, युती झाली तरी आणि नाही झाली तरीही खेड नगर परिषदेवर भाजपाचाच नगराध्यक्ष बसणार असा दावा करणाऱ्या भाजपाच्या स्थानिक नेत्यांना दुसऱ्या दिवशी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी जिल्ह्यातील सर्वच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महायुतीची घोषणा करून एक जोरदार धक्का दिला. त्याच्या पुढल्या दिवशी म्हणजे कालच महायुतीच्या वतीने नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज सादर करून शिवसेनेने भाजपावर आणखी एक कुरघोडी केली. खेड नगर परिषदेसाठी याच महायुतीच्या जागा वाटपाचा संभाव्य फॉर्म्युला आमच्या अत्यंत विश्वसनीय सूत्रांच्या माध्यमातून समोर आलाय, ज्यामध्ये एकूण 21 जागांपैकी भाजपाला अवघ्या 3च जागा सोडण्यात येणार असल्याची माहिती समोर येते. दर्शको लक्षात घ्या, चिपळूण येथील महायुतीच्या घटक पक्षांच्या बैठकीत पालकमंत्री उदय सामंत यांनी महायुतीची घोषणा केली. ही घोषणा होताच दुसऱ्या दिवशी खेड नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवाराने वाजत गाजत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आणि त्याच दरम्यान खेडमध्ये जागा वाटपाचा हा संभाव्य फॉर्म्युला समोर आल्यानंतर आज सकाळीच दापोलीत भाजपाच्या खेड, मंडणगड आणि दापोलीच्या पदाधिकाऱ्यांची तातडीची बैठक दापोलीच्या बीजेपीच्या कार्यालयात पार पडली आणि याच बैठकीत सन्मानपूर्वक झालेल्या महायुतीच्या घोषणेनंतर अवमानकारक पद्धतीने होत असलेल्या जागा वाटपाबाबत भाजपच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. भाजपाला हेतुपुरस्सर हे अन्यायकारक जागा वाटप केलं जात आहे असा आरोप पदाधिकाऱ्यांकडून केला जातोय. त्यामुळे या जागा वाटपाच्या संभाव्य फॉर्म्युल्यामध्ये बदल केला गेला नाही तर दापोली विधानसभा मतदारसंघातल्या तीनही तालुक्यातील भाजपचे पदाधिकारी पक्षश्रेष्ठींकडे आपले राजीनामे सादर करतील असा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार दापोली, खेड आणि मंडणगड तालुक्यातील भाजपाचे जवळजवळ 60 ते 65 पदाधिकारी राजीनामे देण्याच्या तयारीत असल्याची देखील माहिती समोर येते. रत्नागिरीचे पालकमंत्री श्रीयुत उदय सामंत आणि दापोलीचे आमदार तथा राज्याचे गृह आणि महसूल राज्यमंत्री नामदार योगेश कदम हे महायुतीतील घटक पक्षांना अवमानकारक वागणूक देत असल्याचे मत देखील या बैठकीला उपस्थित पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले. त्यामुळे महायुतीमध्ये सारं काही अलबेल नव्हतं हे जे आपण विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांच्या दरम्यान अनुभवलं तेच आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही अनुभवायला मिळतंय. भाजपाची खेड शहरातली ताकद किंवा भाजपाला खेड शहरात असलेला जनाधार हा जरी वादाचा मुद्दा असला तरी देखील नुकतेच भाजपमध्ये प्रवेश केलेल्या खेडचे माजी नगराध्यक्ष श्रीयुत वैभव खेडेकर यांचा शहरावर असलेला प्रभाव नाकारता येण्यासारखा निश्चितच नाही. त्यामुळे मनसेसारखा पक्ष सोबत असताना खेडवर सत्ता मिळवणारे खेडेकर भाजपाच्या पाठबळावर भाजपाला अपेक्षित रिझल्ट देऊच शकतात ही शक्यता देखील नाकारून चालणारी नाही. त्यामुळे निवडणुकीच्या पटावर जागा वाटपाच्या चालीतच भाजपाचा वजीर उचलण्याच्या शिंदे गटाच्या या डावाला पदाधिकाऱ्यांच्या राजीनाम्यांचा डाव खेळून शिंदे गटाने मांडलेला हा पट उधळून लावायचा आणि स्वबळाचा नवा पट मांडायचा अशा एकूण निर्णायक स्थितीत भाजपा असल्याचं पाहायला मिळतंय. याशिवाय अद्यापपर्यंत अधिकृतपणे जाहीर न झालेल्या महायुतीच्या जागा वाटपाच्या या संभाव्य फॉर्म्युल्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाला किती जागा द्यायच्या किंवा द्यायच्या की नाही यावर अजूनही कोणताच निर्णय झालेला नाही. त्यामुळे अजित पवार गटाने देखील जागा वाटपाबाबतची आपली नाराजी अजून तरी रोखून धरली. दापोलीमधली आजची भाजपा पदाधिकाऱ्यांची बैठक संपल्यानंतर अवघ्या काही तासातच राष्ट्रवादीच्या स्थानिक परंतु पक्षाचा सर्वेसर्वा असलेल्या एका महत्त्वाच्या नेत्याने भाजप कार्यालयात भेट दिली. त्यामुळे महायुतीचा मांडलेला पट उधळून भाजपा आणि राष्ट्रवादी अजित पवार गट एकत्र येणार अशा देखील चर्चा सुरू झालेल्या आहेत. दर्शको, यावर अजून महायुतीतील तीनही घटक पक्षांपैकी कोणत्याच पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांच्या प्रतिक्रिया आलेल्या नाहीत. भाजपकडून मात्र तिथल्या तिथल्या स्थानिक परिस्थितीचा अंदाज किंवा आढावा स्थानिक पदाधिकाऱ्यांनीच घ्यावा असे स्पष्ट आदेश आहेत. तर दुसरीकडे प्रत्येक विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीवेळी या मतदारसंघावर दावा करणाऱ्या भाजपाला त्यांची स्थानिक स्वराज्य संस्थांमधली ताकद एकदा आजमावून बघूच द्या असा देखील एक आव्हानात्मक सूर शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमधून उमटू लागलेला आहे. दर्शको, महायुतीमध्ये खरं तर मोठा भाऊ कोण हाच एक वादाचा मुद्दा आहे. राज्यात एक नंबरला असलेल्या भाजपाला मोठा भाऊ मानायचं की स्थानिक पातळीवर ताकद, वर्चस्व आणि प्रभाव निर्माण केलेल्या शिवसेनेला मोठा भाऊ म्हणायचं, हेच त्या वादाचं मूळ आहे. कौटुंबिक पातळीवर भावाचं मोठेपण हे इतर भावांना समजून घेण्यात असतं, तर राजकारणात मोठ्या भावाच्या कानाखाली आवाज काढून लहान भावाला आपलं मोठेपण सिद्ध करण्याची संधी असतेच. याशिवाय दोन समविचारी भाऊ एकत्र आले तर मोठ्या भावाकडे वयाच्या मोठेपणाव्यतिरिक्त काही राहत नाही अशी कुटुंबात देखील स्थिती असतेच.
तर राजकारणात देखील अन्याय झालेले दोन समदुःखी पक्ष एकत्र आले तर मोठ्या भावाची ताकद, वर्चस्व आणि प्रभाव या सर्वांवर प्रश्नचिन्ह निर्माण होतो. दर्शको, इथेच थांबतो. हा विषय कसा वाटला ते मला जरूर कळवा. या विषयावरच्या आपल्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत जरूर पोहोचवा. पुन्हा भेटू एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि पाहत राहा dnaन्यूजदापोली. धन्यवाद.